आता हे सांगा, हे बघा बाजूचे वॉल बघा कसे फुगले मधून झाले, कधी ना कधी पुढे येऊन मग ते ढासळणार पुढे. हा, ही बघा कशी झाली इथे, कधीतरी येणार खाली. तर ही आहे लोणेरेची बाजारपेठ आणि इथेच राईटला लोणेरेचा बस डेपोसुद्धा आहे. तर आता आपण जाऊया पुढे. तर आत्ता वाजलेले आहेत 9:28 आणि आपण पोचलेलो आहे महाडला. तर महाड तर बायपासच झालेला आहे. इथे बाजूला बघू शकताय तुम्ही की महाडचे सिटी आहे. तर आपण हायवेने चाललेलो आहे डायरेक्टली. तर ही आहे सावित्री नदी आणि आपण आता त्याच्या पुलावरून चाललेलो आहे. तर गेल्या 2 वर्षापूर्वी याच नदीला पावसामध्ये खूप मोठा पूर आला होता आणि त्याच्यामध्ये खूप नुकसान झालं होतं लोकांचं. तर आता आपण चाललो आहे इथून पुढे. तर आता वाजलेले आहेत 9:42 आणि आपण पोचलेलो आहे ते पोलादपूरला. इथून वर गेलो लेफ्टनी आणि लेफ्ट मारला तर आपण जाऊ महाबळेश्वरला. पण आपल्याला जायचं आहे कणकवलीला, तर आपण चाललेलो आहे सरळ. आणि थोड्याच वेळात आता कशेडीचा घाट छोटा सुरू होईल आणि पुढे गेल्यावरती कशेडी बोगदा येणार आहे, तर त्याचासुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओ दाखवतो. तर हे बघा, कशेडी बोगद्याच्या अगोदर एक ब्रिज आहे छोटा, तर त्याच्यावरती रस्त्याचं काम सुरू आहे. किती वेळा काम करतात देव जाणो, सारखंच इथे काही ना काहीतरी काम सुरूच असतं. तर आता वाजलेले आहेत 9:52 आणि आपण पोचलेलो आहोत ते आहे कशेडी बोगद्याजवळ. तर आता आपण कशेडी बोगद्यामध्ये जाऊ आणि तुम्हाला तिकडचा सुद्धा अपडेट देतो रस्त्याचा. तर हे बघा, आता आपण बोगद्याच्या आतमध्ये चाललेलो आहे. फर्स्ट इम्प्रेशन म्हणजे रस्त्याला पूर्ण मार्किंग वगैरे सगळं केलेलं आहे. लाईट्स थोड्या बंद आहेत पण ठीक आहे, उजेड आहे आतमध्ये. बट हे एक आहे की अजूनसुद्धा रस्ता ओलाच आहे. म्हणजे या बोगद्यातून तुम्ही जेव्हा पण जाल तेव्हा वरून झरे येतात कदाचित, तर रस्ता पूर्ण नेहमी ओला असतो, तर सावकाश चालवा.
आणि जर बाईक वगैरे घेऊन येत असाल तर जरा काळजीच घ्या, जास्त पळवू नका, जेणेकरून तुमची गाडी स्लिप होणार नाही. तर ही आहे बोगद्याची एक्झिट आणि आपण आता बोगद्याला एक्झिट करतोय. बघू शकता रस्ता तसा बोगद्याचा पूर्ण चांगला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास होणार नाही. फक्त हेच आहे की रस्त्याला खाली नीट जरा बघून चालवा, कारण रस्ता नेहमी ओला असतो. आता वाजलेले आहेत 10 वाजून 9 मिनटं आणि आपण पोचलेलो आहे खेडला. तर पुढे आहे खेडचं बाजार आणि त्याच्यानंतर येणार आहे ते आहे खेडचं स्टेशन, ते तुम्हाला दाखवतो. आता आपण पोचलेलो आहे ते आहे खेडचं बाजारात. तर ह्या ब्रिजवरून उजवीकडे जे तुम्हाला दिसणार आहे ते आहे खेडचं स्टेशन. तर जर तुम्हाला स्टेशनला जायचं असेल तर या ब्रिजच्या खालून एक राईट आहे, तो तुम्ही मारला तर डायरेक्टली स्टेशनला जाल. बघू शकता स्टेशन दिसतंय आपल्याला इथून. आणि स्टेशननंतर लगेचच आपला जो भोस्ते घाट आहे, जो सगळ्यात डेंजर मानला जातो आता सध्याच्या टायमाला. ह्याच्या अगोदर खूप सारे घाट होते, बट आता हाच घाटातला एक टर्न आहे तो खूप डेंजर मानला जातो. तर आपण आता तिथे पोचलेलो आहे. तर हा घाट सुरू होतोय, पुढे तुम्हाला तो टर्न दाखवतो कोणता आहे तो. तर हा बघा, हाच तो टर्न आहे जो डेंजर मानला जातो, कारण वरून जेव्हा येतो आपण तेव्हा खूप मोठा स्लोप आहे आणि हा एकदम मोठा कर्ववाला टर्न आहे, तर सगळे ॲक्सिडेंट्स होतात इथे, म्हणूनच ह्या घाटाला जरा डेंजर मानतात आता सध्या. तर आपण आता हा टर्न घेतलेला आहे. तर आता आपण आहोत परशुराम घाटात आणि ह्या रस्त्याने जर तुम्ही वर गेलात लेफ्टनी तर तुम्हाला वरती परशुरामाचं मंदिर दिसेल आणि इथूनच परशुराम घाट उतरायला चालू होते परत चिपळूण सिटीच्या साईडला. तर चला सिटीमधलं तुम्हाला कंडिशन दाखवतो रस्त्याची काय आहे.
आत्ता वाजलेले आहेत 10 वाजून 40 मिनटं आणि आपण चिपळूण सिटी एंटर करतो आहे. तर बघू शकता इकडे काम चालू आहे आणि हे काम जेवढं आपण बघतोय ते एकदम फास्ट काम चालू केलेलं आहे आता, कारण आधी इकडे पिलर्सच होते, त्याच्यावरती काही अजून काम चालू केलेलं नव्हतं. बट आता दिसतंय इथे की काम खूप जोरात चालू आहे. हे बघा, आपण जेव्हा लास्ट मे जूनमध्ये आलो होतो तेव्हा इथे एवढं काम झालेलं नव्हतं, बट आत्ता आपल्याला दिसतंय की काम खूप जास्त फास्ट चालू आहे. तर लवकरात लवकर काम हे पूर्ण होईल असं वाटतंय. बघूया किती टाईम लागतोय. मला तर वाटतं 2026मध्ये एंडिंगपर्यंत हा ब्रिज पूर्ण कंप्लीट होऊन जाईल. तर चला पुढचा रस्ता तुम्हाला दाखवतो आता. तर आत्ता झालेले आहेत 10 वाजून 55 मिनटं आणि आम्ही आता पोचलेलो आहे सावर्ड्याला. तर इथपर्यंत रस्ता एकदम सुसाट आहे, कुठेच काही प्रॉब्लेम नाही. जसं मगाशी बोललो की नागोठण्याला थोडासा खराब आहे रस्ता, बाकी पूर्ण रस्ता चांगला आहे. तर जसं तुम्हाला मी लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की संगमेश्वरपर्यंत रस्ता चांगला आहे आणि आम्ही देवरुखवरून वरून गेलो होतो. तर यावेळेस आम्ही संगमेश्वरवरून सरळच जाणार आहे, जेणेकरून पुढच्या रस्त्याचं पण अपडेट तुम्हाला देऊ शकू. तर चला जाऊया आपण संगमेश्वरला पोचल्यावरती तुम्हाला भेटतो. तर आता वाजलेले आहेत 11 वाजून 2 मिनटं आणि हे आलेलं आहे सावर्डा. सावर्ड्याची बाजारपेठ ही दोन्ही साईडला बघू शकताय. 11 वाजून 25 मिनटं झालेली आहेत आणि आपण पोचलेलो आहे संगमेश्वरला. इथेच राईटला पुढे वरती संगमेश्वर स्टेशन आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा जो राईटला वरती रस्ता चाललेला आहे तिथे आहे संगमेश्वर स्टेशन आणि आपण आता पोचलेलो आहे ते संगमेश्वर स्टेशनला. वाजलेले आहेत 11:33, बघू शकताय. आणि आपण संगमेश्वर डेपोच्या मार्केटजवळ आलेलो आहे. इथे बघू शकताय ब्रिजचं काम चालू आहे आणि या ब्रिजच्या खालीच आहे लेफ्ट साईडला संगमेश्वर डेपो. आणि तिथूनच तुम्ही लेफ्ट मारलात तर तुम्ही जाल ते देवरुखवरून साखरपा करत आपण वाटोळला बाहेर पडू शकतो, पण आपण जाणार आहोत सरळ. तर हा आहे जुना मुंबई गोवा हायवे. तर बघू शकता इकडे थोडंसं ट्रॅफिक लागलेलं आहे आपल्याला. ट्रॅफिक म्हणजे ट्रॅफिक नाही आहे, गाड्या, रस्ता छोटा असल्यामुळे गाड्या स्लो जातात. तर हे बघा, हा आहे तो जुना ब्रिज आहे संगमेश्वरचा आणि वर बनतोय तो आहे नवीनवाला ब्रिज.
ही नदी बघा, या नदीवरचा पूल आहे हा आणि हा जुना ब्रिज आहे, वरती येतो आहे नवीन ब्रिज. आधी हा रस्ता छोटा असल्यामुळे इथे नेहमी ट्रॅफिक व्हायचं. बघू शकता मोठे दोन ट्रक आले तर तेवढा रस्ता नाही आहे की दोन्ही ट्रक एकत्र जाऊ शकतात, म्हणून समोर थांबायला लागायचं त्यांना.